तर hey guys, welcome to the my new blog. तर one day trip ती सगळं झालं, फिरून वगैरे ते आलो. आम्हाला जातानाच इथून उशीर झाला होता. आम्ही निघालो इथून 11, 11:30 वाजता. मग तिथं अक्कलकोट, सॉरी, गाणगापूरमध्ये पोहोचलो आहे. किती वाजले होते तेव्हा टाईम? 3 काहीतरी वाजले होते, 2:30-3. आम्हाला जायला खूप टाईम लागला, कारण लय स्लो गेलो आहे आणि शॉर्टकट मार्गामधनं गेलो आहे, पण काय तेच लांब पडलं खरं तर. ड्रायव्हर कसं नाही तर तसं गेलो, ते लांब पडलं असं. इकडे सोलापूरवरनं जात होतं, पण आम्ही काय ते मॅपमध्ये बघितलं नसल्यामुळे आम्हाला कळालं नाही. तर वर आलो आता सकाळ सकाळी. आता वाजलेत सकाळचे 9. वाव. आणि ह्या फोनमध्ये तर भारी दिसते आभाळ निम्मा आणि ह्या फोनमध्ये डबल. एकदा दाखवलं होतं हे मका किती हाईट झाले काय, आणि याला कणसं पण लागली ते. आणि वर तुरा, हे कणसं एवढे बारीक आहेत अजून सगळीकडे आहेत. किती हाईट आहे काय बापरे, हे कमीत कमी 12-13 फूट असेल हे. जास्तच आहे त्यापेक्षा. लांबून कसं दिसतंय बघा. इथं इथं लागलंय आणि तिथं वर end लय हाईट आहे याचं, अंदाज सांगू शकत नाही. अजून इथनं वरनं लय भारी दिसते. वरनं तर काय दिसेना आता. आधी दाखवत होतो तुम्हाला किती, पलीकडचं तर काही दिसत नाही. हे घास गवत पण लावून किती एक महिना दीड महिना झाला असेल, हाईट आले. आणि पप्पाने तर काय अजूनही मोठं पण झालं नाही नीट. त्या साईडला मारायला चालू केलं आहे, अजूनही नीट मोठं पण झालं नाही. अजून याला कमीत कमी अजून महिना दीड महिना मारू नये. ह्या साईडला पण मारला इथं साईडला, लवकरच चालू केलं आहे त्याचं उद्घाटन. वारं पण सुटलं आहे सकाळ सकाळीच. आणि मागाशी थोडं ऊन होता, आता ऊन काय नाही, ऊन आता गेलं, थोडं आभाळ आलंय. हे पण हाईट आले बरोबर, ह्यात काय गवत नाही तेवढं काय. तर आज आहे शनिवार, तर आज चाललो आहे, सॉरी रविवार आहे आज, माझ्या लक्षातच नाही. मग आज चाललो आहे भावाला आणायला, दुपारपर्यंत आहे दुकान. मग त्यांना आल्यावर मग मी आणि त्यांना जाणार आहेत बोराळला ते भाजीपाला घेऊन. मग काय त्यासाठी चाललो आहे. इतक्या उशीर जनावर सोडलो खाली, आता चाललो आहे गाडीवर गावात. चावी चालू करतो. मस्त घरी येऊन शर्ट पॅन्ट नवीन घातलो, ओल्डच आहे, ओल्ड is gold. मग काय आत्ता किक मारतो गाडीचं, लवकर चालू होत नाही, रिपीट मारते लेडीज. स्प्लेंडरच आहे पण नाद करायचं नाही. कसं आहे फायरिंग.
चलो निकलते अपने गाव की ओर. तर आपली मम्मी आता वर भाजी काढली, इथं आलोय वर. त्यांनी तिथे खाली घराजवळ ठेवायचं आहे. मग त्यांनी ते नीट करते, परत संध्याकाळी घेऊन जाते 4 वाजता. ते काय काय पालक वगैरे ते काय तिकडे एक दोन तीन आहे, ते सगळं ते नेऊन थोडं ठेवलं आहे, अजून थोडं आणायला चाललो आहे वर. मटेरियल रेडी झालं आहे. हे आहे पालक आणि एवढंच गवारी, ही पाटी आणि कच्चा टमाटा. हेच लय विकते खरं तर यांच्यापेक्षा. तर आता चाललो आहे खाली मोटर चालू करायला पलीकडे कांद्याला. आणि हे दोन शस्त्र घेऊन गळ्यात माती चाललंय, कॅनल पार करायचे. इथून ते एक बरं झालं कॅनलमध्ये पाणी नाही. हो हो, कांद्याला परत रोग पडलाय कसलं. हे काय सगळं पिवळं पिवळं दिसालय, परवा नसतं असं. इथे तर किती दिसालय काय बोर जवळ. हे इथं चेंबर आहे आपलं, हे दोन्ही तिथेच ठेवायचं आहे. मग तिथे ठेवून इकडे खाली मोटर चालू करून यायचं आहे. हे इथेच ठेवूया आणि ह्याच्यानं हे चेंबर खोलायचं आहे. हे एक सरी आणि ते एक सरी दोन्ही कडाला गेलेत आणि इथंच आहे अजून. ह्याचं काय आत्ता नाही, पत्ता नाही. तिथे एकदम प्रेशर यायला, ह्याला जास्त यायला पाणी तिथं. हे तिथं कडले एंडला गेलेत आणि इथलं पाणी तिकडं पलीकडे जाऊ नये म्हणजे झालं. जात नाही शक्यतो, थोडं इथं ते डबर आहे त्यामुळं. आता हेच पाणी इकडे चाललंय परत. तर अजून पाणी चालू आहे पाजवायचं. हे सगळं झालं इथंपर्यंत. इथं पप्पा पाजवायला आहे. इतके उशीर मी पाजवत होतो, आता पप्पा पाजवायला. आता जस्ट आलाय. आता वाजलेत 6:30. मग आता कमीत कमी अजून एक अर्धा पाऊण तास, म्हणजे कमीत कमी 1 तास लागतोय तिकडे पूर्ण संपायला. ते झाड आहे ना ते लिंबाचं, तिथेपर्यंत end आहे पूर्ण. मग तिथेपर्यंत पूर्ण आज पाणी पाजूनच टाकायचं, कारण कांद्याला एकतर रोग पडायला, याला औषध पण मारायचं आहे. ते सगळं तिकडे पलीकडे पिवळं झालं आहे. इकडे पाणी तिकडं सोडलं ना उतारा नाही या साईडला, मग तिकडं पाणी सगळं येऊन ह्या साईडला येऊन थांबतंय. किती जरी तिकडे लवकर कट्टा फिरवला ना तरी साईडला इकडे येऊन पाणी थांबतेच. आणि आता सध्याला सूर्य पण मावळत चाललं, किती भारी दिसायला काय सगळं पिवळं. आणि वातावरण पण छान आहे आता सध्याला, एकदम मस्त दिसायला सूर्य. मला तर बास झाले. हे माझं पायाचा अवतार. मी किती 4:30 पासून पाणी पाजवलं, आता वाजले 6:30, म्हणजे 2 तास पाजवले. इथून ते तिथंपर्यंत गेलं आहे पप्पा आहे तिथंपर्यंत. अजून तिथं पुढे एक दीड खंड आहे. मग कमीत कमी अजून 1 तास लागतं आहे. झालं की झालं, मग परत उद्या काही टेन्शन नाही. हे तर सगळं काम एक दिवसात हे काम मिटवूनच टाकायचं. परत त्याला आज ठेवले की परत उद्या काम करावं लागणार आहे. मग उद्या वेगळं काम करायचं. उद्या मी कॉलेजला एक जाणार आहे. लाईट काय संध्याकाळी 4 वाजता येते, पण तरीसुद्धा आज ते आज मिटवलेलं बरं. मम्मी आणि ब्रो गेले ते, ब्रदर गेले ते बाजारला, त्याने पण येते ते अजून एक अर्धा पाऊण तासानं. मग आपलं पण सगळं काम होतं, मग घरी जायचं निवांत.
फायनली पाणी वगैरे पाजून घरी पोहोचलो. तर आता वाजलेत रात्रीचे 8:30. मला वाजलेत घरी खाली शेतातून यायला 8. त्यामुळे लवकर मी काय येताना दाखवू शकलो नाही ब्लॉगमध्ये, कारण अंधार होता पूर्ण, काय दिसत नव्हतं बाहेर. मग घरात परत सकाळी कशाचं काय, परत सकाळी 5-5:30ला उठावं लागतं का उद्या कॉलेजला जायचं आहे आणि त्यामुळं परत काय उपाशी एकपर्यंत. त्यामुळं रात्री जर लवकर झोपायचं, सकाळी लवकर जाग येत आहे. 2-3 अलार्म लावतो आहे मी तर सकाळी लवकर उठण्यासाठी, तरीसुद्धा उठायचं होत नाही. उठतोय, परत ते बंद करतोय, झोपतोय. मग यामुळं सगळं वळतं आहे. लास्टीला एका दिवस कॉलेज पण चुकते. त्यामुळं जेवण करून पटकन झोपून टाकायचं. जर करता तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.